तर का नमस्कार मित्रांनो, आज आपण पुण्यातील जुना मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि आपण आज अख्खं जुना मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला व्हिडिओ स्टार्टिंग करूया. मित्रांनो, आता आपण मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत. मार्केटमध्ये तुम्हाला जे पाहिजे ते सगळं भेटेल. पार इथं पार मोबाईलपासून तुम्हाला सगळं भेटेल, जे हवं असेल ते. इथं बघू शकता तुम्ही, हे सगळं सेकंड हँडचं आहे, हे यूज आहे सगळं ऑल जे काय आहे ते. आणि हे तर तुम्ही बघत आहात, ते मोबाईल फोन पण आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता इथून. तर मित्रांनो, आता इथून सुरुवात झाली मार्केटची आणि इथं चैनी बिनीचं सामान आहे. तुम्हाला हे सामान पाहिजे बिजे असेल तर इथं भेटेल. आणि इथंच म्हणजे इथं स्टेशनरीचं देखील सामान आहे मित्रांनो. आणि हे सर्वात मोठं पितळेचे भांड्याचं मार्केट आहे. तुम्ही बघू शकता केवढं मोठं पितळेचं म्हणजे भांडे आहे तिथं. तुम्हाला जे पाहिजे सर्व भांडे भेटतील इथं पितळेचं. आणि त्याचबरोबर इकडे देखील हार्डवेअरचं सामान आहे सगळे. हे सगळे तुम्हाला स्वस्तात मिळणार मित्रांनो.
What I'm doing. Never give up, never slow, till I finally prove it. Never listen to the no's, I just wanna keep moving. Yeah, I put out all this art, it's my only medicine.
सांगा सर.
हा, 100 वाला आहे बघा.
100 वाले मी इथून स्वस्त आहे का इथून?
100 वाला आहे, 150 वाला आहे, 200 वाला आहे, 250 वाला आहे, 500 वाला आहे.
सगळ्यात चांगल्या क्वालिटीचा कोणता असणार आहे?
चांगले क्वालिटी आता फर्स्ट कॉपी राहतो बघा.
कितीला असणार आहे?
800 रुपयाला आहे, 500 रुपयेवाला आहे,
800 रुपयाचा. हा चालेल.
500वाला आहे.
म्हणजे आपल्या इकडे किमती कमीच असणार ना सगळ्यापेक्षा.
हलकावाला पण आहे, 100वाला पण आहे. घेतला तसा क्वालिटी.
तर मित्रांनो, तुम्हाला जर गॉगल बिगल नाही किंवा सनग्लासेस काय पाहिजे असेल तर तुम्ही या शॉपला व्हिजिट करू शकता. सरांचं शॉप इथंच आहे आणि त्याचबरोबर सरांकडे वॉचेस देखील आहे. तर सर वॉचेसमध्ये सांगा.
वॉचमध्ये पाहिजे बघा, 2000 वाला आहे, 1500 रुपयेवाला आहे.
1500 वालं पण आहे.
घेतला तसा क्वालिटीवर आहे, 3000 आहे, 2500 आहे.
मित्रांनो, हे बघू शकता, एकदम प्रीमियम वॉचेस आहे. तर या सरांना बघून घ्या. तुम्ही जर आला जुना मार्केटमध्ये तर ह्या सरांकडून तुम्ही घेऊ शकता वॉचेस आणि ग्लासेस, कारण यांच्याकडे चांगलं आहे सर्व काही. मित्रांनो, इथं बॅगेचं देखील चांगलं शॉप आहे. इथं तुम्हाला प्रत्येक जी बॅग पाहिजे ती सगळ्या बॅग भेटेल आपल्याला. आणि इथं सर आहे, तर सर सांगा काय प्राईस आहे?
हा, आपल्याकडे 800 आहे, 900 आहे, 1000, 1500, हा 800पर्यंत सुरू आहे ट्रॉलीची.
800 पासून.
4000, 5000पर्यंत आहे. ट्रेकिंग आहे, 500 रुपयाला आहे.
आणि या टुरिस्ट बॅग कितीला असणार आहे? 500.
500, 800, हे 1000 रुपयाला आहे बघा. ते अमेरिकन क्रॅफ्ट वर लाईन
ठीक आहे. म्हणजे सगळं ओरिजिनल असणार आहेत आपल्याकडे.
सगळं ओरिजिनल असतो आपल्याकडे. हे बघा, तिकडे अरेस्टेड वर लागली बघा.
ठीक आहे. ती वरची
अरेस्टेड ब्रँड आहे ती, तो 2000 रुपयाला आहे.
म्हणजे सगळं ब्रँडेड माल आहे आपल्याकडे आणि प्राईस पण कमी आहे बाकीपेक्षा.
ब्रँडेड आहे सगळं, सगळं गॅरंटी सगळं. हा, रिजनेबल रेटमध्ये रिटेल होलसेल सारखं आपलं आहे. होलसेल रिटेल सारखं दोन्ही आपल्याकडे. आम्ही रिजनेबल रेट आहे. काय ते काय नाही सगळं ब्रँड अरेस्टोक्रेटचं आहे बघा.
ठीक आहे. ठीक आहे.
हे अरेस्टोक्रेटचं ब्रँड आहे.
तर कितीला असणार आहे?
हे 1800 रुपयाला आहे तुम्हाला. 5 वर्षाची वॉरंटी याला.
1800 रुपये, 5 वर्षाची.
5 वर्षाची वॉरंटी आहे. चाकी वगैरे सगळं.
ठीक आहे सर.
कुलूप पण येतो याला.
हा, लॉक पण आहे ना?
हा, याला लॉक पण आहे. याला कसं पण दाबा तुम्ही, परत परत होते.
ठीक आहे सर, thank you sir. तर इथे आपल्याला म्हणजे इलेक्ट्रॉनिक्सचं देखील वस्तू आहे सगळ्या. आणि इथं आपल्या स्मार्ट वॉचपासून ते पार्ट ट्रिमर आणि ते ड्रायर पण आपल्याला मिळणार आहे. तर जे काय पाहिजे तर तुम्ही इथून घेऊ शकता. इथं सर आहे, त्या सरांकडून तुम्ही घेऊ शकता. आणि इथं हेडफोन देखील आहे, म्हणजे ब्रँडेड आहे, बोटचे आहेत. परत आपल्याला जे पाहिजे ते भेटेल. आणि इथे ॲपलचे पण आहेत, नाही क्लोनच आहेत पण ॲपलचे पण देखील आहेत. तर तुम्ही इथे येऊ शकता आणि इथून घेऊ शकता.
Always do it on my own, so I gotta get through it. And the only thing I know is to love what I'm doing. Never give up, never slow, till I finally prove it. Never listen to the no's, I just wanna keep moving. Keep my head up when I act, head up, that's a fact. Never looking back, I'ma keep myself on track. Keep my head up, staying strong, always moving on. Feel I don't belong, tell my thoughts to move along. Push myself to be the best, die with no regrets. Live with every breath, see my message start to spread. And I had so many dreams, then you hit your teens. Life ain't really what it seems, try to find out what it means. Always do it on my own, so I gotta get through it. And the only thing I know is to love what I'm doing. Never give up, never slow, till I finally prove it. Never listen to the no's, I just wanna keep moving. Yeah, I put out all this art, it's my only medicine, yeah. Everything I do, I'm just being genuine, yeah. I'm sick of being screwed, feel my own adrenaline, yeah. I do just what I do, and I hope you let me in, yeah.
Belt देखील आणि वॉलेट देखील आहेत. तर सर काय प्राइस असणार आहे वॉलेटची?
100 से स्टार्ट है, 350 रुपये तक लास्ट है।
और वॉलेट में सबसे मतलब अच्छा वाला कौन सा है?
सब अलग अलग है, 150 है, 180 है, 190 है।
ठीक आहे. मित्रांनो, इथं अत्तरचा देखील यांच्याकडे स्टॉक आहे. तर सर काय आहे यांच्या प्राइस असणार आहे? प्राइस काय असणार आहे?
प्राइस रहते हैं इसके 100 रुपये से शुरू कर सकते हैं, 50 रुपये से भी शुरू कर सकते हैं.
और ये सब आपका मतलब प्युअर है ना सर?
हाँ, प्योर है, प्योर रहता है ये.
ठीक आहे सर.
Yeah.
तर मित्रांनो, हा होता पुण्यातील जुना मार्केटचा व्हिडिओ. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर देखील करा.